एका ठिकाणी आपल्याला दिसतं की मराठा समाज आंदोलन करतोय की त्यांना आरक्षण पाहिजे, दुसऱ्या ठिकाणी ओबीसी समाज, बहुजन समाज पेटून उठले की आमचं आरक्षण नाही गेलं पाहिजे. पण मित्रांनो, आपण सर्वांनी एक गोष्ट लक्षात ठेवा की या समाजांमध्ये कितीही भांडण असले तरी या दोन्ही समाजांना आज पटून कळलेले की जर त्यांना आरक्षण मिळवून द्यायचंय मराठा समाजाला आणि जर बहुजन समाजाला त्यांचं आरक्षण टिकवायचं असेल तर त्यांच्या समोर फक्त एकच उपाय, तो म्हणजे ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर. कारण मराठा समाजाने महाराष्ट्रभर, आपल्याला माहिती असेल की नाही माहित नाही, पण आपल्याला बहुतेक वाचण्यात आलं असेल की महाराष्ट्रभर प्रस्थापित नेत्यांवरती गावबंदी टाकली होती. वाचले आपण सर्वांनी? आणि ह्याच समाजाने जेव्हा प्रस्थापित नेत्यांवरती गावबंदी टाकलेली आणि नेत्यांसाठी प्रवेश बंद केला होता, ह्याच समाजाने, मराठा समाजाने सकल मराठा समाजाच्या तर्फे प्रत्येक गावामध्ये जिथे बाळासाहेबांची सभा होती तिकडे स्वागताचे बॅनर लावले आणि त्यांनी स्वतः जाऊन बॅनर स्वागत केले बाळासाहेब. दुसऱ्या बाजूला बहुजन समाज आणि खास करून धनगर समाज, ज्यांना आज आरक्षण पाहिजे आणि बहुजन समाज जे आरक्षण टिकवून ठेवणार आहे, त्यांना पण हेच म्हणणं आहे की आम्हाला आरक्षण मिळवायचं असेल तर आम्हाला आमच्या बरोबर बाळासाहेब हवेत म्हणजे हवेत. आणि ज्या बहुजन समाजाच्या मोठ्या सभा होतात त्या समाजांनी बाळासाहेबांना मार्गदर्शन करायला आणि त्यांचं नेतृत्व स्वीकारलंय. तर आपण हे समजून घेऊयात की आपल्या जिल्ह्यामध्ये असा एक नेता आहे जो आपल्याला जातीपातीमध्ये वाटण्याचं काम तर करतच नाही, पण इकडचे बाकीची लोक जे आपल्याला जातीपातीमध्ये वाटण्याचं काम करतात ते बाळासाहेब आंबेडकर थांबून सर्वांना एकत्र घेऊन, सर्व तमाम वंचित, बहुजन, दलित, आदिवासी, मुसलमान सर्वांना एकत्र घेऊन, बरोबर घेऊन चालण्याचं काम करतात आणि सर्वांचा विकास होईल या प्रकारचं काम बाळासाहेब आंबेडकर नेहमी करतात.